नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा अजित पवारांना सर्वात मोठा धक्का, मातोश्रीवर घडामोडींना आलाय वेग. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वीच वेगवान घडामोडी घडताना दिसत आहे. पक्षांतराला देखील वेग आला आहे. महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला आहे, तर काही ठिकाणी अनेक जण आपल्या मित्रपक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहे. याचा सर्वाधिक फटका महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला बसला आहे. कारण आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही पक्षातील अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावर प्रतिक्रिया देताना शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि खासदार नरेश म्हस्के यांनी चांगलीच नाराजी व्यक्त केली होती. मात्र तरी देखील हे पक्षप्रवेश काही थांबलेले दिसत नाहीत. दुसरीकडे महाविकास आघाडीमधील नेते देखील महायुतीमध्ये प्रवेश करताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीमधून महायुतीमध्ये इन्कमिंग सुरू झालं होतं. हे इन्कमिंग अजूनही सुरूच आहेच. निवडणूक जाहीर झाली असताना होणारे पक्षप्रवेश हा महाविकास आघाडीसाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. मात्र आता राजकारणामध्ये मोठा उलटफेर पाहायला मिळत आहे. पहिल्यांदाच शिवसेना ठाकरे गटानं राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का दिला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यासोबतच शिवसेना शिंदे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी देखील शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केल्याची माहिती समोर येत आहे. हा ऐन निवडणुकीच्या तोंडावरच राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.